त्यांना जर असं वाटलं की बा याच्यामध्ये काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील प्रत्येक गोष्ट वेगळी आहे आणि राज्याचे प्रमुख मान्य देवेंद्रजी समर्थ आहेत त्यांना जर असं वाटलं की बा याच्यामध्ये काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील परंतु अजूनही पोलीस यंत्रणा आता बघा टप्प्याटप्प्याने सगळं झालं की नाही म्हणजे अगदी एस आय टी नेमण्यापासून निवृत्त न्यायाधीशांची ने समिती नेमण्यापासून या सगळ्यांना मोका लावण्यापासून वाल्मिक ज्याला मोका लावण्यापासून त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यापासून एक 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 टप्पा चालला आहे ना पुढे त्या असमाधानकारक आहे त्यामुळे त्यामुळे करतील ना माझं असं मत आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्या वेळेला इतक्या स्तरावर चौकशी सुरू आहे त्यामुळे वारंवार उलटसुलट बातम्या येण्यातून जी इन्क्वायरी आहे है, ती हॅम्पर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका